देवस्थान भ्रष्टाचार चौकशीची फाईल तीन वर्षे बंद, प्रशासकास पडला विसर. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीत सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या काळात झालेल्या कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीची फाईल गेल्या तीन वर्षापासून बंद आहे. विधी व न्याय खात्याने तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांना दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. मात्र दरम्यान त्यांची बदली झाल्याने चौकशी न होताच विषय थांबला. भाविकांनी श्रद्धेने अंबाबाईला वाहिलेला पैसा सोयीसुविधा, मंदिराच्या सुधारणांसाठी वापरला जावा अशी अपेक्षा असते. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीवर गेली दहा वर्षे जिल्हाधिकारी प्रशासक आहेत. भाजप शिवसेनेचे सरकार आल्यानंतर दोन हजार सतरामध्ये समितीवर अध्यक्ष, कोषाध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती झाली. मात्र दहा वर्षात जे प्रशासनाला जमले नाही तेवढी बेकायदेशीर नियमबाह्य कामे या तीन वर्षात झाली. सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या काळात समितीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या वस्तुस्थितीची सर्व माहिती, पुरावे व कागदपत्रे मिळाल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी रेखावार यांनी विधी व न्याय विभागाला अहवाल पाठवून तत्कालीन अध्यक्षांसह सचिव व काही कर्मचाऱ्यांविरोधात दोषारोपपत्र तयार केले होते. या कारभाराची स्वतंत्र चौकशी व्हावी असा प्रस्ताव पाठवला होता. त्यावर विधी व न्याय खात्याने त्यांनाच चौकशी करण्याचे आदेश दिले होते. भ्रष्टाचाराच्या तक्रारीची आपल्या स्तरावर चौकशी करा. चौकशीत निष्पन्न झालेल्या बाबींसंदर्भात स्वयंस्पष्ट अभिप्राय नोंदवा. ज्यांच्यावर कारवाई प्रस्तावित केली आहे त्यांनी कोणत्या नियमांचे तरतुदीचे उल्लंघन केले त्याचा उल्लेख करावा. देवस्थानवर दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीसमध्ये नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांनी तीन वर्षात कोट्यवधींचे घोटाळे केले, त्यांची पुराव्यानिशी कागदपत्रे आमच्याकडे असून या प्रकरणांची चौकशी व्हावी यासाठी आम्ही नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे, अशी प्रतिक्रिया प्रसाद मोहिते, क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशन, कोल्हापूर यांनी दिली. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीपकुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, कोल्हापूर.